नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण एक मोठ्या आकाराची प्रवासी बॅग शिकणार आहोत, ट्रॅव्हल बॅग शिकणार आहोत. हे बघा, इकडे बाहेर एक कप्पा आहे आणि ह्या साईडला एक कप्पा आहे. मोठ्या साईजमध्ये ही बॅग आहे, खूप सुरेख आणि सोप्या पद्धतीने बनवली आहे. बघा, तुम्ही बेस पण बघू शकता, खूप सुन मोठ्या साईजमध्ये बेस आहे. एक दहा ते बारा दिवसांचे कपडे प्रवासासाठी ही बॅग खूप सुंदर आहे आणि बनवायला पण खूप सोपी आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, तर ही मोठी प्रवासी बॅग शिवण्यासाठी आपल्याला दोन असे कापडाचे पीस लागणार आहे. मी की नाही माझी एक साडी होती, ती साडी अशी फाडलेली आहे, म्हणजे साडी खराब झाली, त्या साडीपासून मी आता ही प्रवासी बॅग बनवणार आहे. तर त्यासाठी मी काय केले, आता साडीचे पीस हे दोन पीस घेतलेले आहेत, त्याचं मी तुम्हाला माप सांगते. हे बघा, तर त्याचं माप आहे पंचवीस इंच बाय वीस इंच, पंचवीस बाय वीस इंचाचे हे दोन मोठे पीस आहेत. आता ह्याच्या आतमध्ये मी कॅनव्हास घातले आणि खालच्या बाजूनी अस्तर लावलेलं आहे आणि चारी बाजूनी शिवले. आता ही साडी माझी पातळ होती ना, तर मी काय केले, ह्याच्यावरनं असे लाईन्स पण म्हणजे शिवून घेतलेलं आहे बरं का, तिरक्या तिरक्या असे लाईन्स मारून शिवून घेतलेलं आहे दोन्ही बा दोन्ही पीसांना. हम्म आता काय करायचंय का, त्यातला आपण आता एक पीस घेऊया आणि ते चार इंचाचे चौकोन आपण कापून घेणार आहोत. हम्म इकडनं चार इंच आणि इथून चार इंच. आता तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं पट्टीने लाईन पण मारून घेऊन हे असे चारी कोपरे आपल्याला चार चार इंचाचे चारी कोपरे दोन्ही पिसाचे काट कापून घ्यायचे आहेत. हम्म आता हे आपले चारी कोपरे दोन्ही पीसचे कापून झालेले आहेत. आता मी काय केलंय, एका ह्याला बाहेरच्या बाजूने कप्पा करणार आहे एक. तुम्ही दोन्ही बाजूने कप्पा केले तरी चालतील बरं का. आता त्यासाठी मी हे नऊ इंच बाय दहा इंचाचा एक पीस घेतलेला आहे आणि तो पण आतमध्ये कॅनव्हास लावून खालच्या बाजूने अस्तर लावलेला आहे. आता जे नऊ नऊ इंचाची बाजू आहे ना, त्या तिथे आपण चेन लावून घेणार आहोत. आता ही चेन घेतली मी, आता ही अशी आणि अशी सरळ इथे लावून घेणार आहोत. ह्या नऊ इंचाच्या बाजूने लावून घेणार आहोत. चला तर मग आपण चेन लावून घेऊया. हे बघा, आता इथे माझी ना चेन लावून झालेली आहे. आता हे आपण आहे ना हा कप्पा आपण कसं शिवायचं ते बघूया.
आता हे हा कप्पा कुठे शिवायचा बघा. आता हे जे माप आहे ना हे आपलं इकडचं हे आहे सोळा इंच, सा हा सोळा सतरा इंचाचं माप आहे. आता हे असं मध ह्याचा आपण असं मध्य घेणार आहोत. ठीक आहे. आता ह्या मध्यापासून आहे ना खालती साडेपाच इंच घ्यायचं आहे आपल्याला. किती घेणार आहोत आपण? साडेपाच इंच. हो का, इथे वाटल्यास तुम्ही ह्याला बरोबर असे साडेपाच इंच अशी लाईन मारून घ्या. झालं. आता हे जे कसं चेन आहे ना, हो का, ती काय करायची, हो का, ही ते अशी उलट्या बाजूने हिच ह्याचं पण मधो बरोबर मधोमध घ्यायचं, मध्य घ्या काढून घ्यायचं बरं का, म्हणजे तुम्हाला हे होणार नाही, अवघड जाणार नाही. ठीक आहे. म्हणजे आता हा जो हा मध्य आणि हा मध्य असा एकत्र ठेवायचा आणि इथे अशी शिलाई मारायची आपल्याला. हो, अशी शिलाई मारायची. शिलाई मारून झाली की हा कप्पा असा इथे खालती घ्यायचा आणि मग ह्याला अशी वर्ण शिलाई मारायची. हा, अशी वर्ण शिलाई मारून इथनं अशी शिलाई मारायची एक लाईन, आणि मग परत हे तिन्ही लाईनी शिलाई मारून घ्यायची आहे. आता ह्या ती ह्या तिन्ही लाईनी आपण आहे तशाच मारणार, फक्त खालच्या बाजूनी एक अर्धा इंच असं फोल्ड करून खालनं अशी शिलाई मारून घेणार आहोत. तर अशा प्रकारे इथे हे हा कप्पा आपण शिवून घेणार आहोत बरं का. हा का मी दुसऱ्या पीसला हा एक कप्पा शिवून घेतलेला आहे. हम्म का आता अशा प्र खालनं असं फोल्ड करून इथे शिलाई मारून घेतलेली आहे. ठीक आहे. आता ही शिलाई मारून झाली की असे दोन हे कप्पे आपण शिवून घेणार आहोत. आता मी हे दोन असे बंद शिवून घेतलेले आहे ऑलरेडी. त्याचं माप सांगते तुम्हाला. त्याचं माप आहे पंचेचाळीस इंच. पंचेचाळीस इंचाचे हे दोन बंद मी शिवून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला आहे ना कसे शिवायचे तिथे तिथे पहिल्यांदा आपण हे अटॅच करणार आहोत. आता हा जो कप्पा शिवलाय ना आपण, हो का, हे असं खालनं दुमडायचं आणि इथे असं ठेवायचं. हं हो का, ही जी शिलाई आहे, हो का, इथे आपण दुमडलेलं नाही, इथे आपल्याला ही शिलाई अशी दिसते, त्याच्यामुळे हे इथे असं बंद ठेवायचं असा हा, आणि हा इथून असा एक इंच वरती घ्यायचा आहे. हं म्हणजे हे ही काय ही जी चेन आहे ना तिथून एक इंच असं वरतीपर्यंत शिलाई घ्यायची, अशी घेऊन इथं असं सरळ हा बंद इथनं शिवून घ्यायचा आहे आणि तसंच ह्या बाजूनी हा बंद शिवून घ्यायचा आहे. ठीक आहे. चला तर मग दोन्ही बंद आपण शिवून घेऊया आणि आधी तो त्या बाजूचा आपण कप्पा अटॅच करून घेऊया.
हे बघा, आता अशा प्रकारे माझे दोन्ही बंद लावून झालेले आहेत दोन्ही बाजूला पण. हे बघा, आणि आपले हे दोन बाहेरचे कप्पे तयार झालेले आहेत. ठीक आहे, आता आपण ह्याला चेन लावणार आहोत. आता ही सोळा इंचाची मी चेन घेतलेली आहे आणि ती आपल्याला आता ही अशी उलगडून घ्यायची आणि अशी उलट बाजूने इथे लावायची अशी, आणि मग सरळ करून वरनं दाब शिलाई मारून घ्यायची आहे. हं? दोन्ही बाजूनी चेन अशीच लावायची. आता सोळा इंचापेक्षा मी एक इंच एक एक ते दीड इंच थोडी जास्त चेन घेतली, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये रनर नंतर घालायचा आहे. ठीक आहे, चला तर मग अशा पद्धतीने आपण चेन शिवून घेऊया. खूप साधी सोपी ही बॅग आहे आणि मोठ्या साईजमध्ये बॅग आहे, त्याच्यामुळं सोप्या सोपी असल्यामुळे तुम्हाला पटकन शिवता येते. आता इथे चेन माझी शिवून झाली आहे दोन्ही बाजूंना आणि वरनं मी अशी दाब शिलाई पण मारलेली आहे. बघा, ही ना माझी आतली बाजू आहे. दाब शिलाई मारल्यामुळे आपली इथं बाहेर आतल्या बाजूने दोरे दिसत नाही. तर आता आपण ह्याच्यामध्ये रनर घालणार आहोत. तर आता ह्याच्यात दोन रनर घालायचे आहेत आपल्याला. एक ह्या बाजूने रनर घालायचा आणि एक ह्या बाजूने आपण रनर घालून घेणार आहोत. आता अशा पद्धतीने हे दोन रनर मी घालून घेतले आहेत. आता हे आपण आहे ना असं उलटं करणार आहोत आणि उलटं केल्यावर हो का ह्या कडेच्या दोन बाजू आपण पहिल्यांदा शिवून घ्यायच्या आणि ह्या शिवून झाल्या की त्याला पहिल्यांदा पायपिंग करून घ्यायची आहे. आणि मग हे चार कोपरे शिवून त्याला पायपिंग करून घ्यायची आहे. हे बघा, ह्या कडेच्या दोन बाजू पहिल्यांदा शिवायच्या आणि पायपिंग करायची, मग हे चार कोपरे शिवायचे आहेत. हो का, आता इथे माझी सगळ्या बाजूला शिलाई मारून झालेली आहे आणि पायपिंग पण करून झालेली आहे. ठीक आहे, चला तर मग आता आपण बॅग सरळ करूया. आता अशा पद्धतीने माझी ही बॅग तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता का हा एक कप्पा आपला तयार झाला आहे आणि हा एक कप्पा आहे आणि खालती बेस पण तुम्ही बघा एकदम सुंदर असा मोठ्या साईजमध्ये बेस तयार झालेला आहे. हम्म हे बघा, ही बॅग आहे ना मोठी साईज. कशी वाटली बॅग? मग चला तर बॅग आवडली ना आणि व्हिडिओ पण आवडला ना, चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.